हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. अनेक वेळा बघा, आपण बघतो जीवनामध्ये अनेक संकट, अनेक अडचणी एकामागोमाग एक, एक गेले की दुसरा काहीतरी प्रश्न हा पुढे उभा राहिलेलाच असतो. आपल्यासोबतचे, आपल्या वयाचे अनेक मित्रमैत्रिणी, नातेवाईक, आपल्या वयाचे शेजारचे वगैरे जे आहेत ते आपल्यापेक्षा जास्त पुढे गेलेले आहेत, जास्त पुढे जातात, अनेक यशाची शिखरे गाठताना आपण पाहतो. पण काही जणांना आहे त्याच संकटातून, परिस्थितीतून वर कसं यायचं हेच कळत नाही किंवा त्या चक्रव्यूहातून बाहेर पडण्याचा मार्गच सापडत नाही. तेव्हा अनेक वेळा मन चिंतातूर होतं. हे असं जर तुमच्यासोबत होते, हा प्रश्न जर तुम्हाला पडतोय तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप लाभदायक किंवा खूप उपयोगी ठरणार आहे. त्यामुळेच शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा व आपल्या स्तुतीच मराठी परिवाराचा एक भाग, एक सदस्य बना. तुम्ही जर रोज आपले व्हिडिओ पाहताय तर तुम्ही सबस्क्राईब जर केलं नसेल अजून तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्या परिवाराचा एक भाग बनायला विसरू नका, कारण अशाच महत्त्वपूर्ण विषयांची माहिती आपण इथे घेत असतो. याशिवाय तुम्हाला सगळ्यांना माझे व्हिडिओ खूप आवडतात, तुम्ही पसंती देत आहात, मी सांगितलेल्या उपायांचा, रेमेडीजचा पॉझिटिव्ह रिझल्ट तुम्हाला मिळत आहे, हे यासाठी तुमच्या सगळ्यांचे मनापासून मी खूप खूप आभार मानते, खूप खूप धन्यवाद देते. तर आज आपण पाहतोय जिकडे तिकडे झटपट रिझल्ट देणारे अनेक उपाय किंवा स्विचवर्ड सांगितले जातात. स्विचवर्डचा तर आत्ता सध्या खूप ट्रेंड चालू आहे. इटालियन, जापनीज स्विचवर्ड आपल्याला फेमस होताना दिसत आहेत. पण या सगळ्यांमध्ये आपण आपल्या वेदांमध्ये, ग्रंथामध्ये असे चमत्कारिक शब्द किंवा स्विचवर्ड, आत्ताच्या भाषेमध्ये हे जे स्विचवर्ड आहेत ते आपण पाहतच नाही आहे. म्हणजे आपल्या जवळ अनेक प्रकारचे आपले वैदिक स्विचवर्ड स्विचवर्ड आहेत, तर यांचा वापर अनेक जणांना माहीत नाही आहे. कोणताही प्रॉब्लेम असू दे, तुमचा कोणताही जो प्रॉब्लेम असेल त्या प्रॉब्लेमसाठी आज आपण जो बघणार आहोत स्विचवर्ड, तो तुम्हाला खूप महत्त्वाचा ठरणार आहे. चमत्कारिक शब्द जे आहेत वेदांमध्ये, ग्रंथामध्ये, ते पूर्वीपासूनच सांगितलेले आहेत, पण याचा वापर करत नाहीत अनेक जण. बऱ्याच गोष्टी बाहेरच्या देशातून आलेल्या आपण स्वीकार करतो आणि आपल्या ज्या आहेत त्या आपण संस्कृती विसरत चाललेलो आहोत. तर आज जो स्विचवर्ड आपण पाहणार आहोत त्यामध्ये तुमची कोणतीही टेन्शन किंवा कोणतीही अडचण असू दे, कसलाही प्रॉब्लेम असू दे, जॉबविषयक असो, विवाह ठरत नसतील विवाहविषयक असो, प्रमोशनविषयक किंवा आणखी कोणतीही गोष्ट असू दे, रिलेशनशिप असेल त्याचा इश्यू असेल किंवा आणखी दुसरा कोणताही प्रॉब्लेम, तर त्या सगळ्यांसाठी एकच वेदिक स्विचवर्ड तुम्ही वापरू शकता. कोणतेही वेगवेगळे वेगवेगळ्या कारणासाठी स्विचवर्ड वापरायची काही गरज नाही आहे. या चमत्कारिक शब्दाचा तुम्ही अनुभव नक्कीच घेऊ शकता. तर आपण जे हा मनोमन इंटेन्शन सेट करायचा आहे जेव्हा हा स्विचवर्ड आपण वापरणार आहात की माझा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. तर हा स्विचवर्ड असा आहे, वल्लभम गजाननम एकदंतम, वल्लभम गजानन एकदंतम. म्हणजे हा जो स्विचवर्ड जेवढा जास्त म्हणायला जमेल तुम्हाला तेवढा तुम्ही येता जाता गाडीवर, जॉबला वगैरे जाताना किंवा रिकामा वेळेत ऑफिसमध्ये किंवा घरातील काही कामे करताना जेवढे जास्त शक्य होईल दिवसभरामध्ये तेवढ्या वेळा हा तुम्ही स्विचवर्ड म्हणायचा आहे आणि रिझल्ट स्वतः तुमच्यासमोर असणार आहे. कारण हा आपल्या गजानन गणेशाचा जो आहे तो स्विचवर्ड आहे, सगळ्या संकटांमधून बाहेर काढणारा असा हा वल्लभम गजाननम एकदंतम हा स्विचवर्ड तुम्ही नक्की वापरून बघा. त्याचबरोबर will power strong करायची आहे तुम्हाला, खूप भीती वाटते कोणत्याही गोष्टीचं सामोरं जाण्यासाठी किंवा will power strong नाही आहे, will power improve करायची आहे, त्यासाठी एक एंजल नंबर तुम्ही रोज सकाळी आणि रात्री झोपताना म्हणायचा आहे. फोर्टी थ्री टाइम्स म्हणजे त्रेचाळीस वेळा तुम्ही हा सकाळी आणि झोपताना म्हणायचा आहे. पटापट म्हणून होतो, काही जास्त वेळ लागत नाही, अगदी पाच मिनिटाच्या आतमध्ये हा एंजल नंबर म्हणून होतो. Three five four two triple eight, three five four two triple eight असा हा एंजल नंबर आहे जो खूप ट्राय आणि टेस्टेड आहे. हे दोन्हीही जे उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत ते परिणाम दर्शवणारे आहेत, म्हणूनच या दोन्ही उपायाचा तुम्ही अनुभव जरूर घ्यावा आणि तुमच्या आयुष्यातील येणाऱ्या संकटांचा सामना करून त्यांचा समूळ नायनाट करावा अशी माझी इच्छा आहे. आणि यासोबतच मी आजचा आपला व्हिडिओ इथेच एंड करते आणि पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.